मित्रांनो नमस्कार, माझं नाव अतुल ठाकूर. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा Atul Thakur life catalyst motivational channel. मित्रांनो, लाईफ कॅटलिस्टतर्फे आम्ही असंख्य लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी जे ट्रेनिंग वर्कशॉप्स अरेंज करत असतो, त्यामध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर आम्ही ट्रेनिंगसाठी घेतो, तो म्हणजे आर्थिक साक्षरता. आणि या व्हिडिओच्या टायटलमध्येच तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण थोडंसं आपल्या खर्च करण्याच्या प्रवृत्तीविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, ट्रेनिंगमध्ये येणारा प्रत्येकजण किंवा आम्ही ज्यांना ज्यांना बोलत असतो किंवा नॉर्मल आपण ज्याला ज्याला बोलू त्या प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं असतं. Everybody wants to get rich. प्रत्येकाला श्रीमंत तर व्हायचं असतं, त्याची इच्छा असते, त्याला तशी मनातून एक त्याचं स्वप्न असतं. अगदी हे सगळ्यांसाठी लागू असलेली गोष्ट आहे. पण जर आपण त्यांच्या कृती जर पाहिली, ॲक्शन जर पाहिल्या, तर इनफॅक्ट त्या स्वतःला श्रीमंत करण्यापेक्षा इतराला श्रीमंत करण्यासाठी ते घेत असतात. याचं उदाहरणं मी भरपूर तुम्हाला देऊ शकतो, पण या व्हिडिओमध्ये एक तुम्हाला एक गंमत सांगतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये इंडस्ट्रियल एरिया भरपूर आहे आजूबाजूला. दिवाळीच्या दरम्यान इथे एक पेपरमध्ये हमखास बातमी वाचायला मिळते आणि ती बातमी अशी असते की कामगारात बोनसचं वाटप, व्यापारात आनंदाचं वातावरण. अहो, ही थोडंसं गंमत गमतीशीर हेडिंग आहे की बोनसचं वाटप झालेलं असतं कामगारांमध्ये, पण आनंदी मात्र व्यापारी होतो. कारण व्यापाऱ्याला माहिती असतं की हे पैसे न सहन होणारी जी एक पिढी आहे किंवा एक हा जो कल्ट आहे, हा पैसे मिळाल्या मिळाल्या ऑलरेडी त्यांनी ठरवलेलं असतं की याचा खर्च कसा करायचा, याचा उपयोग कसा करायचा. त्यामुळे ते धावत सुटतात, मार्केटमध्ये जे मिळेल किंवा जे ठरेल त्याप्रमाणे ते विकत घेतात, पैसा तिकडे देतात, वस्तू घरी घेऊन जातात. इनफॅक्ट यांना जो बोनस मिळालेला असतो तो व्यापाऱ्यांकडे जातो, ते श्रीमंत होतात, हे वस्तू घेऊन लायबिलिटी घेऊन घरी गेलेले असतात. आणि हे कॉमन आहे. तुम्ही आज जर घराघरात पाहिलं तर जी चर्चा होते ती खर्चाची होते, इन्व्हेस्टमेंटची चर्चा होत नाही, ॲसेट्स निर्माण करण्याची चर्चा होत नाही. कायम चर्चा जी असते ती खर्च करून दुसऱ्यांना श्रीमंत कसं करता येईल याचीच होते. म्हणजे अगदी एखादी एफ डी मॅच्युअर होत असेल तर त्याचं त्याच्यामध्ये काय घ्यायचं, मार्केटमध्ये जाऊन काय खरेदी करता येईल याची चर्चा होते. म्हणजे परत कृती दुसऱ्याला श्रीमंत करण्याचीच आहे. चांगला पगार झाला किंवा चांगला पैसा मिळाला तर एखादी गाडी घेऊन टाकू, म्हणजे परत दुसऱ्याला श्रीमंत करू, स्वतः एक लायबिलिटी घरी घेऊन येऊ, हीच चर्चा होते. म्हणजे घरातलं फर्निचर किंवा मोठं घर बांधणे वगैरे ही जी चर्चा सगळीकडे होत असते किंवा ती कृती होत असते, ही जर आपण नीट पाहिली तर ही ॲसेट्स निर्माण करणारी नाही आहे, तर सतत लायबिलिटीज खरेदी करण्यासाठी तयार झालेली मानसिकता लक्षात येते. त्यामुळेच मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हणालो की जरी सगळ्यांना श्रीमंत व्हायचं असलं तरी प्रत्यक्षात कृती मात्र इतरांना श्रीमंत करण्याची असते.
आणि ही खरी गंमत आहे. मी बऱ्याचशा ट्रेनिंग्समध्ये, बऱ्याचशा वर्कशॉप्समध्ये हा प्रश्न नेहमी मांडत असतो की घरामध्ये कधी ॲसेट्सविषयी चर्चाच होत नाही. कधी घरामध्ये ॲसेट्स काय असतात किंवा ॲसेट्स निर्मिती का आवश्यक आहे, इन्व्हेस्टमेंट्स का आवश्यक आहे, एस आय पी म्हणजे काय, म्युच्युअल फंड्स म्हणजे काय, याची चर्चा होत नाही. चर्चा कशाची होते तर टी व्ही कुठला घ्यायचा, एखादी वॉशिंग मशीन कुठली घ्यायची, इन्व्हेस्ट खर्च कुठे करायचा, क्रेडिट कार्डवर काय घेता येईल, या सगळ्या एक्सपेन्सेसशी रिलेटेड चर्चा होतात. आणि इनफॅक्ट या जर चर्चा नीट बारकाव्याने पाहिल्या तर या इतरांना श्रीमंत करणाऱ्या असतात, स्वतःला श्रीमंत करणारे नसतात. म्हणजे अगदी कोणी जर इन्व्हेस्टमेंटच्या जर चर्चा करत असेल तर बऱ्याच जणांना त्यामध्ये इंटरेस्ट पण नसतो. ते म्हणतात नाही नाही नाही, that's not my cup of tea. In fact तो तुमचा हा महत्त्वाचा हे असला पाहिजे, पॉईंट ऑफ डिस्कशन असला पाहिजे, पण ते होत नाही. त्यामुळे मित्रांनो, माझं या व्हिडिओद्वारे तुम्हाला आव्हान आहे की तुमच्या घराघरामध्ये you create a environment, एक एक असं एक एन्व्हायरमेंट क्रिएट करा ज्याच्यामध्ये you will talk about finance, you will talk about investments, you will talk about creating assets, याविषयी चर्चा सुरू करा. Let it be culture, let it be a culture with young ones. तुमच्या लहान मुलांसोबतचं हे कल्चर झालं पाहिजे. घरामध्ये हा विषय सतत चर्चा केला गेला पाहिजे. इनफॅक्ट जसं रॉबर्ट म्हणतो की money is not evil, lack of money is evil. In fact पैसा नसणे हे इव्हिल आहे. तो आपण उलटं करतोय, पैशाविषयी बोलणं हेच इव्हिल आहे असं समजतो. त्यामुळे त्याविषयीचे हे सगळे न्यूनगंड, भयगंड सोडून द्या आणि घरामध्येही चर्चा होऊ द्या. या assets, investments, S I Ps, mutual funds, share market, जेणेकरून ही एक लँग्वेज बनून जाईल. आणि एकदा ती लँग्वेजमध्ये once it becomes part of your language, तुमच्या लँग्वेजचा तो पार्ट झाला की आपोआप तुमच्या लाईफमध्ये ते ब्रेक थ्रूज क्रिएट व्हायला लागतील. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, मला तुमचा एक सपोर्ट हवा आहे. मला या चॅनल थ्रू किमान एक लाख कुटुंबांपर्यंत पोहोचायचं आहे. मला एक लाख सबस्क्रायबर्स निर्माण करण्यासाठी तुमची मदत हवी आहे. तुम्ही हा व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका. नमस्कार.